अजित पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की धनंजय मुंडे यांना तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करताय का, असा प्रश्न अजित पवार यांना विचारल्याने अजित पवार हे भडकलेत आहे. त्यांनी म्हटलं आहे, तुम्हाला माहिती आहे का पत्रकार मित्रांनो, जर तुमच्यावर एखादा जर फक्त आरोप होतोय आणि तो गुन्हा जर सिद्ध होत नसेल तर मी बळच तुम्हाला आतमध्ये टाकू का, बळच तुमच्यावर कारवाई केली तर चालेल का तुम्हाला? तसंच जोपर्यंत पुरावा सापडत नाही, जोपर्यंत आरोपी वाटत नाही तोपर्यंत कसं तुम्ही आपण त्यांना आतमध्ये टाकणार, जेलमध्ये टाकणार, कारवाई आपण कशी करू शकतो? दोषी असणाऱ्यावर शंभर टक्के कारवाई होणार असं देखील अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर गुन्ह्यात कोणालाही सुटका नाही. त्याचबरोबर जे देवेंद्र फडणवीस आहे हे देखील गृहमंत्री आहे, त्यांनी देखील या प्रकरणात लक्ष घातलं आहे. तर दुसरीकडे जे बजरंग सोनवणे आहेत यांनी दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेतली आहे. भेटीदरम्यान त्यांनी अमित शहा यांच्याकडे विनंती केली आहे की परळी बीडमध्ये काय काय चालतं सगळ्या गोष्टी त्यांनी अमित शहा यांना सांगितलं आहे. आणि विशेष म्हणजे भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत अमित शहा यांनी विशेष या केसकडे लक्ष द्यायचं ठरवलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जे धनंजय मुंडे आहेत हे अडचणीत येऊ शकतात, कारण जे वाल्मिक कराड आहेत हे प्रत्येक गुन्ह्यामध्ये आहेच, पण दिवसेंदिवस वाल्मिक कराड यांचे गुन्हे बाहेर येत आहे आणि लोक बोलायला तयार होत आहेत. त्यामुळं वाल्मिक कराडसह धनंजय मुंडे अडचणीत.